असं आहे मंडळी, जयांगी मोठेपण तया यातना कठीण. संप्रदायात आल्यानंतर लहानपणच घ्यावं हो. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, किंवा महापुरे झाडे जाती आणि ते ते लव्हाळे उरत आहे का नाही? हा, जिवंत राहतं लव्हाळा. संप्रदायामध्ये लहानपणा असावा. आलाय दादा राव हिता आलाय दादा. बघा येडा दादा लय आहे इथं, प्रत्येक घरात दादा इथं. आणि खरं दादा सुसू दिना तर काय बाळ जन्मलं का त्याला दाद्याच म्हणायचं प्रत्येकानं, सगळं दादाच झालं. प्रेमानं लाडानं व लाडानं. पण पुढं दादा कसा निघतोय कुणा ठावाय, ही काय गॅरंटी? अरे जिथे आई बापांना मिळे अन्न, मेल्या पाठीमाग करतोय पिंडदान. जिवंतपणे आई वडील सांभाळा मंडळी, मेल्यावर भाताचं ढिगारे घालू नका.
पण यमराजाला सुद्धा एक दिवशी फसवलं. यमराजा ह्या गड्याला नेण्यासाठी ह्याच्या घरी आला. गाजरे महाराज, तुमचा खेळ पृथ्वीवरचा संपलेला आहे, चला म्हणले घेऊन जायला आलोय. यमराजाला हात जोडलं, घरात गेला, तांब्या भरून आणून दिला. यमराजा म्हणला पाणी पी, म्हणला मला घेऊन जा पण पाणी तर पी. यमराजा पाणी प्यायला लागला, तवर घरात गेला, सुंदर असा स्पेशल चहा करून आणला, यमराजाच्या हातात दिला. हातात दिल्यावर यमराजा प्यायला लागला चहा हो. पण त्या चहामध्ये ह्या बहादरानं काय केलं, गुंगीचं औषध टाकलेलं होतं. आणि त्या गुंगीचा औषधाचा चहा यमराजा प्याला आणि ह्याच्या दारातच आडवा झाला महाराज. आणि ती एवढी मोठी यमराजाची फाईल ह्या गड्यानं बघितली, वरच्या कडला ह्या गड्याचं नाव वरनं काढलं आणि खालच्या तळाला घातलं महाराज. लय अवघड खेळ आहे. आणि एक तासानं यमराजा जागा झाला आणि गाजरे महाराज, तुमच्यासारखा पाहुणचार मला कुणी सुद्धा पृथ्वीवर तराव केला नाही म्हणले, तुमच्यासाठी मला काहीतरी करावं लागेल. यमराजा म्हणला, यमराजाला हे म्हणला काय करता माझ्यासाठी? यमराजा म्हणला रोज मी वर्ण नंबर लावत होतो, आज वर्ण नंबर लावत नाही, आज खालना नंबर लावतो म्हणले.
ईशाना सांगतो, मला यम न्यायला आला. यम माझ्या स्वप्नात आला नाही, झोपलं तरी तुम्हाला सांगतो नामस्मरण घेऊनच झोपतोय पट्या.
ज्याच्याजवळ नामस्मरण आहे तथं यम येणार नाही मायबाप. जगा काळ खाय आम्ही माता दिला पाय. पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला, यमाच्या बापाची ताकद चालत नाही तिथं, नाही चालत. पाठीमाग एक 9 वर्ष झाली असेल, 9 नवच आहे. बाजराजी विहिरीवर ऍक्सिडेंट झाल्याला सगळ्याला माहीत आहे. लातूरच्या जवळ निमगा म्हणून गाव आहे, लातूरच्या पूर्वेला. त्यातली नवरा नवरी मिहुनी कुरवली आई बाप कोण असेल ते दोन जिबा होत्या. त्या बाळू नारगुडे सुरेश बागलाच्या घराजवळ जीप गाडी त्या घरावर गेलेली. मला सांगा, मोडल्या जीबनं गाडी हुकवली, पण ज्या गाडीत नवरा नवरी होती, तिची आई होती, मिहुनी होती, सगळी होती बरं का. हो, त्या बरी गाडीला टोला दिला. 7 माणसं पारण पत्र फाकून काढली. पहाटे 4ला ऍक्सिडेंट झालता. ज्या टायमाला मला आवाज आला तेव्हा शाहीर माळ्यात मी होतो. शाहीर माळ्यात औंढीचा कार्यक्रम करून पाठ निघालेलो होतो. तिथं आवाज आल्यावर जरा मूठ वाढवली, गेलो तथं जवळ. 9 वर्षाचा लेकरू होतं हो, 9 वर्षाचा मुलगा. हरभऱ्याच्या डाळी एवढी त्याला जखम झाली नाही. कारण एक आहे, गळ्यात पवित्र माळ होते त्या लेकराच्या. घडलेली घटना सांगावी माणसानं. पाटील आबा, सुरेश दाजीचा भाऊ, अजून काय माणसं जमा झाली. दिगंबर पोरी सगळं सोनं आधी बघितलं. नवरा नवरी कुरवली तिचा आई वडील काय असेल ती सोनं सगळं गोळा केलं. आणि सुखदेव महाराज तुम्हाला दिगंबर पोऱ्या माहीत आहे, माळकरी आहे. त्याच्या उपरण्यात एवढं गटोडं बांधून ठेवलं. पोलीस धावधाव आली, मड्याकडे बघितलं नाही पोलिसांनी. ए दागिने कुठं आहेत? समक्ष झालेली घटना. ह्यांच्या अंगावर दागिने कोणी घेतलं? पाटील आबा, आम्ही सुरेश दाजीचा भाव, आम्ही एका महाराजाजवळ गटोर बांधून ठेवलंय, तुम्हाला काय करायचं? ह्या प्रेताची उठा ठेव करा, सोन्यानं तुम्हाला काय करायचं आहे?
बरोबर आहे, देव त्याच्या घरच्या.
तेरावा झाल्यावर लातूरवरनं जीप गाडी आली, संपूर्ण कपड्या त्या माणसाला आयर करून सोनं जे त्याला दिलं. मंडळी, इथं उपदेश आहे माय बाप. आणि सरळ मग तू गाजरे महाराजाला यम आला आणि त्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं आणि यम गुंगला.
अरे काळाचे उडी पडेल बा जेव्हा, एकदा काळ आल्यावर उसापायचं कळू देत नाही एका दणक्यात. क्षण भंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया अशा. काय भरोसा आहे? हा नाही त्या यमाशी करुणा. यम गुंगलावी, गुंगीचं औषध पिऊन गुंगला काय? येड्या आपल्या घरचं सांगावं. ह्याचा वडील मेलावं, ह्याचा बाप मेला, आता धन द्यायला जाय जवळ आहे कल्लासन शेळव शेळवण कल्लासला धन गावाल का? म्हणला गाजरे महाराज वडिलाच्या मातीला तरी या. गेलो हौसनं गेलो आपलं तर मग गाडी लावली रस्त्याच्या कडेला, मशानभूमी सडकाच्या कडेला, कल्लास गाव. हा जवळच्या अलीकडे कल्लास. हा मशानभूमीत माणसं जमा झाले, ती गाडी उभा केली. आता काय सांगावं, गुडगीचा ढिगारा लावलाय अण्णा. अव पाव बटर जिलेबी पेढे लाडू भज सगळं ह्या ढिगारा गुडगीचा, पाव बटर गुलाबजामन. हे पण कावळा का नाही कावळा 5-25 कावळा आहे तर 5-25 त्यांनी उदा पातून यायचं आणि निवद बघितलं का पुन्हा मागं जायचं. अण्णा अर्धा तास माणसं थांबली, कावळा काय तुझी हानना. म्या विचार केला एवढं कावळा इथं माणसं एवढी आले ती या, ही निवदा पातूर जात आणि पुन्हा मागं सरत या, भानगड काय? हे ज्या घरातली सगळी माणसं पाया पडली. अण्णा शेवटचं गोड करा. अण्णा मोहरे यायचा टुनुक टुनुक टुनुक, आणि निवद बघितलं का पुन्हा मागं जायचा टुनुक टुनुक. आता मी काय साधा हुशार आहे का? महाराष्ट्र नव मध्य प्रदेश चेन्नईपर्यंत भारूड करतो, ह्याला कुठं माहीत आहे? हा पळतच गेलो, उजवा आपलं प्रदक्षिणा घातली, पाया पडलो, म्हणलं बाबा शेवट गोड करा. खिशातनं एक 50 रुपयाची नोट काढली, निवदावर ठेवली. झक्कावळा जे आला म्हणता का नाही, अण्णा घास बी शिवला, नोट बी घेऊन गेला, 50ची नोट कावळा घेऊन गेला. लागली सगळी नवाल करायला. 5-25 गावची माणसं आलेली, गावकरी लगा गाजरे महाराजाचा आणि ह्याच्या बापाचा काय संबंध? लगा ती गाजरे महाराज पाया पडल्या पडल्या कावल्यानं घास बी शिवला आणि पैसा बी घेऊन गेला. सगळी माणसं मी दिसना माणसात अण्णा, खांडवाच्या खांडवा माणसं. गाजरे महाराज काय शक्ती आहे तुमच्याजवळ?
तुम्ही पण पैसा दिलं लगेच गास शिवला. म्हणले काय भानगड? म्हणलं मंडळी, ह्याचा बाप होता तलाठी, 50 रुपये घेतल्याशिवाय उताराच देत नव्हता.
तुमचा उतारा काढायचा.
काय बोलावं आता, माझ्यापाशी बोलून चालतंय बी असलं. हा, वजन पाहिजे मायबाप. आणि मग तो देव्हाऱ्यावर विंचू आला, इचू देव्हाऱ्यावर आला आणि मग तो इच्छाला चिपलीनं हाणावं लागतं. येड्या, ह्याच्या घरात साप आला पावसाळ्यात, घरात साप आला आणि गारुडी बी त्या गावात आलेली. पळत एक पोरग केलं गारुड्याला, म्हणले गारुड दादा साप आलाय आणि घरात साप शिरलाय, तेवढा साप तुम्हाला 500 रुपये देतो, साप तेवढा धरून न्या. गारुडे आलं पळत, आल्यावर पळत तुम्हाला सांगतो त्याने गारुडी युक्ती असते गारुड्यापाशी, त्यानं काठी घेतली आणि त्याच्या फणीवर काठी उभा केली, त्यानं फणी आकलली आणि पटकन गारुड्यानं त्याच्या तोंडाला धरलं, पिशवीत घातलं आणि पिशवी बांधून टाकली. ह्याला वाटलं आयला ही लय साधी आयडिया आहे, आता आपण भ्यायचं नाही, साप आला का तोंडावर काठी ठेवायची म्हणजे साप गप बसतो, गप बसतो साप. पण भानगड काय झाली, टपूच्या टपू का नाही अर्ध्या गौरीवर इचूच आला. मग ह्यानं काय केलं आणि म्हणला बरोबर आहे, साप आणि इचू सारखाच. हा, काठी काय केलं गारुड्यानं, काठी त्याच्या मुंडक्यावर ठेवली होती, ह्याने बी काठी पळत आणली आणि इचेच्या मुंडक्यावर ठेवली, नांगी धरली ह्यानं. आता इचू दम काढेल का हो नांगीला हात लावल्यावर? अरे वर्म चुकलं, वर्म चुकलं का अनिष्ट प्रकारचं कर्म प्राप्त होतं आणि प्रत्येकाला कर्माच्या यातना भोगावं लागतात. हा, यातना भोगावं लागतात मायबाप. हवाली केला गाव हित भारूड आहे. भारूड कुठं? हवाली केला गाव, 3.5 हाताचा गाव आहे मंडळी. महाराजांनी सांगितलं तुळशी माळ घालावी गळा, लावावा गोपीचंदन टिळा, अखंड नामस्मरण माळा असाव्याव मायबाप. पण तुळशीची माळ नुसती घालून चालत नाही, त्याचा जप करावा लागतो मायबाप. कारण जसं भांड खराब झालं का त्याला कलई करावं लागते, तेव्हा भांड भांड्यात राहतं. तसं आपला नरदेह आहे, ह्याला माळ घातली का कलई होती मायबाप. कलई या देहाला कलई झाल्याशिवाय राहत नाही, म्हणून पवित्र तुळशीची माळ घाला. पण एकनाथ महाराज म्हणतात गाव तयार आहे, गाव वारकरी संप्रदायात आहे, गाव नामधारी झालेला आहे, पण जे जे ज्याच्या गळ्यात माळ नाही त्या माणसाला अवघड आहे बरं का.
हो, खरंच अवघड आहे. नाथाचा शब्द खोट होणार. ज्या काय विषय वासना आहे त्या ह्या वासना विकल्प भावना अंतकरणात निर्माण करते त्या. म्हणून राजा रावणाला 80,000 बायका होत्या, पण वासना सीतेवर गेली. लंकेमध्ये औषधाला माणूस राहिला नाही. जडभरीत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, बाई आली या गावात, बाई आली या गावात, गावात गा बाई. बाई आली या गावात, बाई आली या गावात, बाई आली या गावात, गावात गा बाई. पाटील झोपेत झाले मस्त, झाले मस्त, झाले मस्त गा. पाटील झोपेत झाले मस्त, या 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 या. पाटील झोपेत झाले मस्त गा, झाले मस्त. बाई आली या गावात, बाई आली या गावात, बाई आली या गावात, गावात गा बाई. ओहो, अरे एक बाई आली गावात. मंडळी चित्त देऊन भारूड ऐका. त्या बाईचं नाव वासना आहे आणि त्या सगळ्या गावाचं वाटोळी एका बाईनं केलं. एकनाथ महाराज म्हणतात, अरे एक बाई आली गावात, पाटील झोपेत झाले मस्त. आता पाटील कोण आहे? कोण गावाचं राखण करणारा पाटील आहे? मनाजी पाटील देह गावीचा, अरे विश्वास धरू नको त्याचा, घात करील नेमाचा पाडील फाशी. म्हणून त्या बाईला एकनाथ महाराज म्हणतात, बाई आली गावात, पाटील झोपेत झाले मस्त, बाई हिंडती साऱ्या गावात, अरे झोप सांड उठा उठी, येईल त्या यमाजीची चिठ्ठी, जाब देता होईल हिमपुटी, आणि जेव्हा तुझ्या तोंडावर बसल रे काठी.
मग काय होतं? काळाने घाला घातला तिथं कोणाची सत्ता चालत नाही मंडळी. कोरोनात आपण अनुभव घेतलेला आहे मंडळी. मला सांगा, कोरोनाचं संकट काय बारकं नव्हतं मंडळी. अव धनीला मातीला समाज आला नाही, बापाच्या मातीला लेक नाही, लेकीच्या मातीला आईबाप नाही मंडळी. एवढं संकट होतं. बायकोचं किती प्रेम आपल्यावर आहे हे सुद्धा कोरोनानं कळवून दिलं मायबाप. 10 फुटावरनं भाकरी फेकून दिल्या. बाईल म्हणे खरे मरता तरी बरे, नाशियले घरे थुंकोनिया. बायकोचं सुद्धा प्रेम किती आहे कळलं आपल्याला. हा, बहिणीचं प्रेम किती आहे कळलं मंडळी. जोवरी चाले मोठा धंदा तोवरी बहीण म्हणे दादा. पण भावावर संकट आलं, बहीण सुद्धा मनगटात राखी बांधाय आली नाही. हा, कळवून दिलंय. म्हणून तिथं आई बापाचे नचले काही, बहीण भाऊ राहतील ठाईचे ठाई. अरे शेजची बायको पुसेना काही, इष्ट मित्र कोणाचे रे भाई. जो वरी आपल्या हाती आहे तो वरी कराल ते होय. वेळ आली यावरती भुय टेकत नाही पाय. म्हणून येतो काकुलती, धरा धरा साधू संताच्या संगती, तेणे जीवा होईल विश्रांती. आणि एका जनार्दनी केली विनंती, अरे होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा. अरे होऊ दे सामना तुझा आणि माझा, होऊ दे सामना तुझा आणि माझा. ओहो, विठ्ठल विठ्ठल.